नमस्कार, चला तर आज सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आहे वटपौर्णिमा आणि बघा सगळ्यांचं चालू आहे आता आवरायचं फास्ट. आणि कारण मुहूर्त पण 11 वाजेपर्यंतच होता आणि नंतर थोडासा राहू आले, तर त्यासाठी हे बघा मम्मीनी पूजाचं ताट पण बनवलेलं आहे आणि सगळं साहित्य पण घेतलेलं आहे मम्मीनी व्यवस्थित. आणि आमची चालू होती तयारी. तर हे बघा
शंभू पण मस्तपैकी आता आवरून बसलेला आहे आणि त्याचंच मेकअप चालू होतं.
आणि सोनपापडीचं पण आवरलं, हे आवरा फास्ट.
आणि सगळ्यांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
तर आता आम्ही चाललेलो आहे आता वड पूजेला. चला तर आता सगळेजण जाऊया. तर या सगळेजण आता आम्ही चाललेलो आहे वटपौर्णिमा. चल शंभू, चला आवरलं का? चला बरं फास्ट.
चाललेलं आहे आता. म्हणजे आम्ही आता घरची पण तयारी झाली होती आणि मम्मी आणि पप्पा ते गेलेले पुढं.
मम्मी आणि मम्मी ते मंदिरामध्ये थोडेसे वाती वगैरे घ्यायच्या होत्या. मग पप्पा म्हणे मी आता मम्मीला घेऊन जातो एकदा आणि नंतर तुम्हाला न्यायला. तर आता आम्ही चाललेलो आहे मंदिराच्या जवळपास आलेलोच आहे आता. दोघे जणी मस्त पायी पायी चाललेलो होतो.
आणि
शंभूला पण घेतलेलं आहे.
शंभू पण आमच्या खड्यावर आहे आणि शंभू पण मस्तपैकी चाललेला आहे आता. म्हणजे शंभूला आणि सोनपापडीला पण आम्हाला न्यायचंच होतं.
आणि आज वटपौर्णिमा म्हणजे स्त्रियांसाठी तर एकदम आनंदाचा दिवस असतो, कारण आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी म्हणजे उपवास करत असतो. तर आता लगेच आपल्याला पूजा करायला जायचंय वडाची.
चला तर आता आपण मस्तपैकी सगळेजण आता वहिनी, मम्मी आणि आम्ही पण वडाच्या झाडाखाली आलेलो आहे. आणि वडाच्या झाडाखाली आता मम्मी पण बसलेल्या आहे आणि आता वहिनीनं लगेच ताट घेतलेलं आहे पूजाचं. आणि आता आपल्याला लगेच वडाची पूजा करून घ्यायची आहे. तर ते बघा आता वहिनींना लगेच म्हणजे पाणी ते घेऊन वडाची पूजा चालू केलेली आहे. आणि एकदम म्हणजे आपल्याला मस्तपैकी वडाची पूजा करायची आहे. आणि भरपूर जणी अशा आलेल्या आहे, कारण की वडाच्या झाडाखाली पूजा करायला भरपूर अशा महिला येतात आणि भरपूर जणी पूजा करत्या. का वट सावित्री पौर्णिमेच्या दिवशी महिलांचा सण राहतो हा. तर हे बघा आपण मस्तपैकी ताट भरून आणलेलं होतं घरून, वस्त्र ते सगळं आणलं होतं. आणि वहिनीची एकदम मस्तपैकी पूजा पण चालू आहे. तर हे पहा आपल्याला मस्तपैकी एक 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 वस्तू ठेवून पूजा करायची. भरपूर अशा काही महिला आलेल्या आहे पूजा करण्यासाठी.
चला सगळ्या जणांच्या आता मस्त पूजा चालू झाली आहे वडाच्या झाडाखाली. आणि हे बघा आपल्या गावातील सगळ्या महिला आलेल्या आहेत, कारण म्हणजे आपण जे गावातलं सार्वजनिक वडाचं झाड आहे का शाळेजवळ एक मोठं असं वडाचं झाड आहे मस्त, तिथं आपल्या सगळ्या महिला येतात आणि दरवर्षीच म्हणजे म्हणजे तिथं जास्त करून गर्दी राहते. बाकी पण आहे गावामध्ये वड, पण मग जास्त करून याच वडाखाली जास्त असे महिला राहतात. तर बघा आणि सार्वजनिक पूजा करायची एक मजाच आनंद वेगळा राहतो. सगळ्या जणी भेटतात, बोलतात आणि मस्त पूजा पण होते सगळ्यांची. तर हे बघा आता मस्त पूजा चालू आहे आणि कविता कुठे गे? हा, कविता पण आहे इथं. कविता आणि मी आम्ही दोघी जणी मस्त पूजा करतोय. आणि मम्मी घेऊन बसलेले आहे वाटतं शंभूला आणि सोनपापडीला, कारण रस्त्याच्या कडेलाच आहे एकदम वड आणि गाड्या पण भरपूर राहतात तिथं. त्यामुळं मग मुलांना बी सांभाळावं लागतं. त्यासाठी मम्मी म्हणल्या की तुम्ही दोघी जणी पूजा करून घ्या आणि त्यानंतर मग मी करून घेईन पूजा, मग नंतरून तुम्ही बघा शंभूला आणि सोनपापडीला. तर आमची दोघींची पूजा चालू आहे आता सध्या दोघी जणी मिळून, आणि त्यानंतर मग मम्मी करणार आहे पूजा. तर ते बघा असं मस्त छोटे छोटे बाळ पण येतात तिथं सगळ्यांचेच. आणि तिथं जवळ शाळा पण आहे, म्हणजे पलीकडून एक महाविद्यालय आहे तिथं, आणि सगळेजण आलेले आहेत मस्त.
आणि आता माझी आणि वहिनीची पण पूजा मस्तपैकी झालेलीच आहे. आणि आम्ही म्हणजे असं आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी सगळं असं काही साहित्य लागतं, डाळीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि डाळ, शेंगदाणे, साबुदाणा, गूळ असं पण काहीतरी साहित्य लागतं. आणि एक आपला तांब भरून पाणी पण लागतं, कारण की वडाला फेरा मारताना आता हे बघा तुम्ही वहिनीचा पण फेरा चालू झालेलाच आहे. म्हणजे 5 आपल्याला चक्र पाण्याचे मारून घ्यायचे, 5 वेळेस पाणी आपल्याला वडाला टाकून घ्यायचंय, 5 फेरे टाकावं लागते.
आणि म्हणजे कसं आहे आता वटपौर्णिमा म्हणजे स्त्रियांसाठी एकदम आनंदाचा असा दिवस असतो, कारण वटपौर्णिमेचे म्हणजे एक असं आपली भारतीय संस्कृतीमध्ये सणांना आपण भरपूर असं महत्त्व देतो, अनन्यसाधारण महत्त्व आहे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सणाला. आणि त्यामध्येच एक वटपौर्णिमेचा हा सण आहे की जो स्त्रियांसाठी एकदम म्हणजे असं एकदम आनंदाचा आहे, कारण म्हणजे आपल्या जसं वडाच्या झाडाला दीर्घायुष्य राहतं तसं आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं म्हणून आपण आपल्या पतीसाठी एक उपासना करत असतो ही. आणि त्यासाठी म्हणजे त्यामध्ये म्हणजे उपवास करणं किंवा आपण जोपर्यंत वडाची पूजा होत नाही तोपर्यंत जेवण नाही करत, असं राहतं ते सगळ्यांचंच. तर त्यामध्ये एक वेगळाच आनंद आहे.
तर म्हणजे आपला जे वट सावित्री पौर्णिमाचा जो आपला कार्यक्रम असतो का तो चांगली पूजा करून मस्तपैकी <clears throat> आणि सगळं म्हणजे असं सगळ्या महिला पण आलेल्या आहेत आणि वहिनीची पण पूजा चालूच आहे. आणि मम्मी पण आणि शंभूला त्यांना घेऊन बसलेली, कारण की ह्या रोडच्या साईडलाच हे वडाचं झाड आणि गाड्या पण भरपूर अशा काही चालू आहे, त्याच्यामुळे पोरं पण सांभाळावं लागते. आणि आता लगेच म्हणजे वहिनीची पण पूजा झालेली आहे आणि मी लगेच जाणार आहे आणि माझी पण लगेच पूजा म्हणजे लगेच करायला लागणार आहे.
तर कवितानं आता घेतलेलं आहे, आता हातामध्ये तांब्याचा तांबा घेतलेला आहे. तर आणि मी आता लगेच फेरे मारायला सुरुवात करणार आहे, कारण आपण जे दोरा असतो त्यांनी फेरे मारणार आहे. तर जे वडाच्या झाडाला आपण जे अगोदर म्हणजे दोरा वगैरे बांधलेला असतो ना, त्याला व्यवस्थित दोरा असा बांधून घ्यायचा आणि फेरे मारून घ्यायचे. तर म्हणजे फेरे मारण्याला आहे ना एक वेगळंच महत्त्व आहे, कारण जेवढं आपण भक्तिभावानं वडाची पूजा करू तेवढं चांगलं म्हणजे आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभतं. तर हे बघा सगळेजण म्हणजे एकेकाचं काहीचे फेरे मारणं चालू आहे, तर काहींचं म्हणजे भरपूर अशी गडबड चालू आहे तिथं महिलांची, कुणाचं पाणी टाकायचं चालू आहे. तर हे बघा कविता पण आता पाण्याची प्रदक्षिणा चालू आहे तिच्या.
आणि माझं चालू आहे आता फेरे मारायचं.
तर असं करून आम्ही दोघींना पण मस्तपैकी पूजा चालू आहे आमच्या दोघीची पण आणि मम्मीची पण. म्हणजे आमचं झाल्याच्या नंतर लगेच मम्मी पण पूजा करून घेणार आहे, कारण की एक जण पोरं पाहायला पण लागतं, कारण की रोडच्या साईडला झाड आहे आपलं मस्तपैकी.
ते बघा आता आपल्या म्हणजे भरपूर अशा ओळखीच्या मैत्रिणी पण आलेल्या आहेत तिथं.
आणि मैत्रिणी म्हणजे वडाच्या झाडापाशी भरपूर काही अशा मैत्रिणी येत्या, चुलती येते, आई येते, कोणी पण येतं, असं मस्तपैकी गप्पा पण येतात होत्या.
ओळखीची मग. ते बघा आता सगळ्यांची पूजा चालू आहे. ही कोण आहे ग?
हे काय माहिती कोणी, त्या योगिता ताई दिसते वाटतं.
हा.
भरपूर काही जणी अशा येईल आपल्या.
कविताची फेऱ्या मारून झालं ना, झाल्या वाटतं आता.
आहे. तिकडून आमच्या काकीन त्या पण येऊच राहिल्या, भरपूर जणी अशा काही येऊ राहिल्या पूजा करण्यासाठी. आणि असा पूजाचा काही असा टाइम पण राहतो की आज सकाळ 7:30 वाजल्यापासून आणि 11:30 वाजे लोक टाइम आहे. मध्ये एक तास वडाची पूजा नाही करायची आहे.
तो राहू काल होता ना आतमध्ये, म्हणजे 11 ते 12:30 पर्यंत राहू काल होता, त्यामुळं पूजा करायला चालणार नव्हती, म्हणजे असं दिलेलं होतं मोबाईलमध्ये. तर मग आम्ही त्या वेळेला नाही केली पूजा, आम्ही 11च्या आतमध्येच पूजा करायला गेलेलो होतो आणि 12:30 नंतर परत सुरू होणार होता तो शुभकाल. तर आम्ही म्हटलो की 11 वाजेपर्यंतच पूजा करून घेऊ, म्हणजे मग आहे ना नंतरून मग बाकीच्या कामाला बरं राहील. तर हे बघा आता कविताच चालू झालेलं आहे आता फेरे मारण्याचं काम माझं आता पूर्ण झालेलं आहे. तर कविताचं आता पाण्याची प्रदक्षिणा पण करून झाली आणि मम्मी ते इकडे बसलेले आहे शंभूला सोनपापडी घेऊन. आणि एकदम बघा रोडवरच आहे आपलं वडाचं झाड. आणि इकडं ही शाळा आहे महाविद्यालय म्हणून, न्यू हायस्कूलची शाळा आहे बघा. पहिल्यांदा म्हणजे इथंच आहे, पहिल्यापासूनच सगळ्या महिला इथं येतात. आणि इथं एक म्हणजे दुकान पण आहे शाळेतल्या मुलांना येण्या जाण्यासाठी काही घ्यायचं असलं तर, हे बघा. आणि त्याच परिसरामध्ये आपलं वडाचं झाड आहे मस्त. तर कविताचे चालू आहे आता मस्त प्रदक्षिणा, फेऱ्या मारायचं काम. आणि सर्व महिला पण फेऱ्या मारतायत, काही पूजा करतायत.
तर हे बघा आता माझी आणि वहिनीची पण पूजा झालेलीच आहे. आणि इकडून आता म्हणजे आमच्या मम्मीची पण पूजा चालू झालेली आहे. हे बघा आमची मम्मी पण पाण्याच्या पाच प्रदक्षिणा मारणार आहे. तर इकडं पाठीमागून आमच्या काकू पण आहे. आणि अशा करून आमच्या मम्मी आणि त्या काकू दोघी पण मस्तपैकी पूजा चालू.
तर आता मम्मीची वडाची पूजा चालू झाली आहे. आणि हे बघा बाकीच्या महिलांनी इथं भरपूर असं म्हणजे आपण जे जे वडाच्या पूजेसाठी साहित्य आणतो हे बघा, कोणी आंबे आणतं, कोणी आंब्याच्या कैऱ्या आणतं, जसं भेटेल तसं डाळीचं पीठ किंवा शेंगदाणे, ते सगळं आपल्याला जे जे साहित्य लागतं ते ते. तर मम्मीची आता पूजा चालू आहे मस्त. आणि हे बघा आपलं भरपूर असं मोठं वडाचं झाड आहे इथं आणि त्याला पारंब्या पण भरपूर आलेल्या आहे. म्हणजे फार असं जुनं झाड आहे ते, भरपूर वर्षापासून असणार ते झाड, भरपूर असं मोठं आहे ते.
तर आता आपली वडाची पुजा पण सगळी म्हणजे आपण करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला आता लगेच हळदी कुंकवाचा कार्यक्रम, म्हणजे आपल्याकडं ती पद्धतच राहती की कोणताही कार्यक्रम असला ना की सगळ्या स्त्रिया एकमेकींना हळदी कुंकू लावतात, आपल्याकडं म्हणजे ती पद्धत आहे. तर हे बघा सगळ्यांचं हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू आहे आता. मम्मी पण इकडे उभ्या आहे आणि मी सगळ्यांना हळदी कुंकू लावते आणि सगळ्या स्त्रिया एकमेकींना हळदी कुंकू लावतात आता.
तर हे पहा आता आपल्याला लगेच आरतीला चालू करायचंय.
जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाची ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती पूर्णांचा माळा, विभूतीचे उधळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा विशाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाची ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव. दैवी दैत्य झाले मंथन पै केले, रामाचे अतिशय केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाची तुझ कर्पूर गौरा जय देव जय. व्याघ्रांबर फणीवर धरणी रणमंडळारी, पंचानन मनमोहन मुकुंद शतकोटी देवी वाचे उच्चारी, रघुकुल रामदासानुचरी. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाची ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव. अनेक जन्म अनेक जन्म कुंकुमावे ओवाळी मने नम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, विद्या त्वमेव, त्वमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतो करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.
तर हे पहा आता आम्ही म्हणजे आता वडाची पुजा करून पण आलेलो आहे आणि मस्तपैकी आमची पूजा पण झालेली आहे.
सोनपापडी चालते थोडासा कातडी
आणि सोनपापडी, शंभू आणि मी म्हणजे आम्ही सगळेजण वडपूजाला गेलतो आणि तिथून आलेलोच आहे. तर हे बघा आता आम्ही मस्तपैकी आता मंदिराकडे पण आलेलो आहे. हे आपलं देवीचं मंदिर आहे आणि आता आपल्याला इथं दर्शन घेऊन आणि देवीला निवद दाखायचं आहे.
तर आता आम्ही मंदिरात आलेलो आहे आणि आता आपण जसं आपण ज्याप्रमाणे समजा वडाची पुजा केल्यानंतर जेवायला चालतं तसं पण आता देवीला नैवेद्य सकाळचा आणून ठेवलं तर आपण आता ठेवायचं आहे आम्हाला नैवेद्य. तर हे बघा आमच्या देवीचं किती मस्त मम्मीने असं एकदम मस्त सजवलेलं आहे.
आज देवीचं सजवलेलं आहे आणि वट सावित्री पौर्णिमेच्या दिवशी अख्ख्या सगळ्या महिला एकदम मस्तपैकी तयार होत्या आणि तसंच आम्ही आमच्या मुकुंदा देवीला पण एकदम मस्तपैकी तयार केलेलं आहे. आणि आमची देवी पहा किती छान दिसती पण आहे. चला तर आता आम्ही मस्तपैकी घरी पण आलेलो आहे आणि सगळेजण बसलेले आहे. मम्मी तया वहिनी आणि सोनपापडी आणि शंभू पण मस्तपैकी खेळतोय.
आंबा खाल्ला का?
आणि आता आत्ताच आम्ही आलेलो आहे वडाच्या पूजेवरून आणि आता भरपूर थकलो, कारण मंदिरापासून घरीपर्यंत आम्हाला पै पै जावं लागलं, कारण पप्पाला जायचं होतं तिकडे बाकी.
आंबा पण खाल्ला.
तर आता आम्ही आलेलो आहे मस्त घरी आणि आमची वडाची पूजा पण झालेली आहे आणि सगळं झालेलं आहे. तर चल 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 चल, तू आंबा दे त्याला, चाल.
शंभू पण आता रडतोय, शंभूला आंबा खायचा आता.
तर आमचा वडाच्या पूजेचा video तुम्हाला कसा वाटला तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि भरपूर म्हणजे गाव म्हणजे गावापाशी शेजारी वड येतो आणि सगळ्या म्हणजे गावातल्या आणि मळ्यातल्या सगळ्या स्त्रिया तिथंच येतात वडाच्या पूजेला, कारण तो म्हणजे सगळ्यात मोठा वड आहे आमच्या गावातला. तर एकदम मस्त अशी सगळ्या सार्वजनिक पूजा होते तिथं दरवर्षीच आणि दरवर्षी आम्ही त्याच वडाला जात राहतो. आणि आता आम्ही पण म्हणजे एकदम मस्त पूजा पण झालेली आहे. तुम्हाला आमचा video कसा वाटला तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.